नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आज 1 मार्च 2024 सुमारे रात्रीच्या 3 ते 4 वाजताच्या सुमारास pusad शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील चक्क 7 ते 8 दुकानाला भीषण आग लागली. प्रत्येकी दुकानांचे लाखो रुपयाचे यामध्ये नुकसान झाले. आता घटनास्थळी आपली the times of पुसदची टीम ही प्रत्यक्ष त्याच दुकानदाराला भेटण्यासाठी आलेली आहे आणि कशा प्रकारे हे जे अग्नितांडव प्रकरण घडलेलं आहे त्याबाबतच आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. परंतु त्यांच्या मनात असे काही प्रश्न आहे ते जनतेसमोर उपस्थित करणे माझं काम आहे. त्याचमुळे आज थेट आपण त्याच दुकानदाराशी चर्चा करणार आहे. सर्वप्रथम आज ज्या दुकानाला सगळ्यात पहिले आग लागली होती असे कटिंगचे दुकान, त्या कटिंगच्या दुकानाचे जे मालक आहेत त्यांच्याच मार्फत आपण त्यांचे किती नुकसान झाले आणि कशा प्रकारे त्यांचा प्रश्न आहे ते आपण जाणून घेऊ. दादा, तुम्हीच ना कटिंगच्या दुकानाचे मालक, तुमचं नाव?
शिवाजी कोपडे.
या घटनेबद्दल तुम्हाला कशा प्रकारे माहित झालं?
मला 4 वाजता फोन आला होता आमच्या बाजूवाल्याचा, तेव्हा मला माहीत झालं.
अच्छा, दुकानामध्ये तुमचे किती नुकसान झाले असेल मग अंदाजे?
नुकसान 40 ते 50 हजाराचे नुकसान झालं.
40 ते 50 हजारचे नुकसान झालेले आहे.
हो.
तुमची काय अपेक्षा आहे सरकार समोर?
काय नाही, मदत भेटली पाहिजे थोडक्यात.
अच्छा, आता आपण यानंतर जे आपले बाजूचे दादा आहे त्याच दादांना आपण या ना समोर या कॅमेरामॅन. जे काही दादा, तुमचं पूर्ण नाव, तुमचं दुकान कशाचं होतं आणि कितीचं नुकसान झालं आणि तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
अफसर किराणा दुकान आहे, माझं नाव आहे इर्शाद शेख. आमचा नुकसान झाला 22 ते 23 लाख रुपयाचा. आमचा पूर्ण कालच पूर्ण बिल आहे आमच्यापाशी, तेलाचे डब्बे बिब्बे पूर्ण इथं पूर्ण नुकसान आहे. इथं कॅमेरा दाखवून द्या दादा तुम्ही. एवढं आमचं नुकसान झालं दादा, हे तिसरी वेळ आहे. याच्या अधिक दोनदा आणखी असं झालं आता. आता आम्हाला शक आहे की 3-3 वेळ हेच दुकानात पूर्ण लाईनीत कसं काय आग व्हायली बा. त्याच्यात तुम्ही काहीतरी कॅमेरे पहा, काहीतरी कारवाई करा आणि त्याचा उल्लेख काहीतरी गव्हर्नमेंटला करू द्या.
ही एक जे तुम्हाला म्हटलं की एक प्रश्न, अति महत्वाचा प्रश्न आपल्या समोर उपस्थित करणार आहे, तोच प्रश्न असा की जवळपास ही तिसरी वेळ बनते यांच्या मते आणि याच
ड्रायफ्रूट आहे आमचे, ड्रायफ्रूट आहे त्याच्यात, किराणा आहे भरपूर.
हेच दुकान आहे सगळे.
एवढं नुकसान झालं. आता रमजान आहे, रमजानचा पूर्ण माल आणला होता आम्ही ड्रायफ्रूटचा, एवढं आमचं नुकसान झालं. हे भरपाई कोण करणार आता? एवढं आमची काहीतरी तुम्ही कारवाई करा लागेल ना.
एक कळकळीची यांची विनंती आहे की शासन दरबारी जे काही आर्थिक मदत असो किंवा
आणि गव्हर्नमेंट जवळून आम्हाला काहीतरी मदतही भेटायला लागेल, कारण की एवढा कर्जात आणलेला माल आहे पूर्ण पूर्ण आमच्यापाशी एवढे पैसे नाही आहे. 2-4 लाख रुपयाचा धंदा नाही आहे, ते एवढा ड्रायफ्रूटचा माल आहे पूर्ण भरलेला आहे, त्याच्या काहीतरी मदत पाहिजे आम्हाला.
यानंतर आपण जे दुसरे आणखी दुकानदार, समोरचे दुकानदार कोण होते या ना,
अजय
एकूण यामध्ये दादा, एकूण यामध्ये किती दुकान, एकूण किती दुकान यामध्ये जळालेले आहे दादा?
अजय दुकान दादा पूर्ण 7 ते 8 दुकान आहे आमचे.
7-8 दुकानं जळाले.
4 दुकान आहे तर 5 दुकानं किराणाचे आहे, बाकी जे आहे ते एक हॉटेल आहे आणि इथून ते हजामची एक दुकान आहे दादाची, बाकी पूर्ण एक चिकनची आहे.
हा हा हा. जवळपास 3 ते 4 आपले किराणा दुकान आहे. जवळपास एक आपले 5 किराणा दुकान, एक कटिंगचं दुकान, एक अंड्याचं दुकान, एक हॉटेल आणि एक पानठेला, अशा प्रकारचे जे काही आज जळालेलं आहे पूर्ण जे अग्नितांडवामध्ये ते सामील झालेले आहे.
5 दुकान आता किराणा, 5 किराणा
आता दादा तुमचं कशाचं दुकान होतं?
माझं किराणा दुकान आहे. माझं एकूण नुकसान 20 ते 22 लाख रुपयापर्यंत झालेलं आहे. पण ऍक्च्युली मध्ये काय माहिती आहे का, ही दुकान लाईन नेहमी नेहमी का जळत राहते? आता शॉर्ट सर्किट एकदा दोनदा ठीक आहे, त्यामध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे सर्वांनी पहिले सुरक्षितता बाळगलेली आहे, पण नेहमी नेहमी इथं शॉर्ट सर्किट होण्याचं कारण काय? आणि दुसरी गोष्ट, दुकान लाईन एक जळत होती, यावेळेस कंटिन्यू 4-5 दुकान एक साथ जळत होते, याचं कारण काय आहे? दुकान लाईन जळताना एक, दुसरी, तिसरी, चौथी अशी जळत जाईल ना, ते नाही जळत होती, पूर्ण कंटिन्यू एकाच साईड जळत होते सोबत. आणि शॉर्ट सर्किट झाला तर असं म्हटलं असतं तर एक सिलेंडर 5 मिनिटं अगोदर फुटलं आणि त्यानंतर अखेरच्या टोकावर 10 मिनिटांना फुटत होतं, पण लगेच 2 मिनिटांना ते सिलेंडर फुटलं. याचं कारण काय? म्हणजे आग इकडे पण लागलेली आहे, तिकडे पण लागलेली आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला असा संशय आहे की जेही काही आजची घटना होती ती पूर्वनियोजित होती, कोणामार्फत तरी प्लॅनिंग न झालेली आहे आणि कोणामार्फत तरी घडून आणलेली आहे. जे काही तुम्ही घटनाक्रम सांगितला की आजचा तिसरा घटनाक्रम आहे आणि तिसरा घटनाक्रम झाल्यानंतर सुद्धा जे काही प्रशासन आहे त्या अद्यापपर्यंत यावर जे काही पहिल्या 2 घटना घडून पण त्यांनी तत्परता दक्षता घेतली नाही, म्हणूनच ही तिसरी घटना आज उदयास आलेली आहे. जवळपास अंदाजे जे 6 ते 7 दुकान किंवा 8 दुकान आहेत त्यामध्ये अंदाजे नुकसान किती झाले असेल एकूण अंदाजे तुम्हाला काय वाटते?
आता किराणावाल्याच्या दादा 20च्या वरच आहे, 20, 22, 25 लाख रुपये. 5 दुकानं तर किराणाचेच आहेत त्याच्यात.
दुकानं वेगळे,
दुकानं वेगळे, दुकानात आता ते राहू द्या कसे आता दुकान तर तुम्ही कॅमेरा फिरून घ्या, दुकान तर पूर्ण तुटून गेलेली आहे. फर्निचर आहे, नवीन केलेला फर्निचर आहे त्याच्यात आम्ही पूर्ण काचाचे रॅका होते ते होते. आम्ही तुम्हाला पहिले दुकान जसे होते त्याचे फोटो दाखवू शकतो कसे होते दुकान.
आता जी काही ॲक्च्युअल आणि सत्य परिस्थिती आहे जी आपण आपल्या सकाळी सुद्धा चॅनलच्या माध्यमातून मांडलेली आहे आणि आता सुद्धा आपण थेट त्याच ठिकाणी आणि जे ज्यांचं दुकान जळलेलं आहे त्यांनाच आज भेटायला आलो आहे. आपण सुद्धा शासन दरबारी अशी विनंती करतो की होईल तेवढ्या लवकर आणि होईल तेवढी जास्त जेही आज ज्या दुकानदाराचे दुकान जळले आहे किंवा नुकसान झाले आहे त्यांची फुल नाही फुलाची पाकळी तरी नुकसान भरपाई करून द्यावी, जेणेकरून ज्याप्रमाणे इथलच्या जे दुकानदारांनी सांगितलं की काही जणांनी लोन सुद्धा काढलेलं आहे आणि काही जणांची आयुष्यभराची पुंजी या दुकानासाठी त्यांनी लावली होती आणि आज ती बेचिराग झालेली आहे. अतिशय दुःखद घटना आहे. आपण सुद्धा त्यांच्यासोबत राहू आणि शासन दरबारी एक आवाज उचलू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता तुम्ही the times of पुसदच्या आपल्या युट्यूब चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.
वो वीडियो बना वीडियो छोड़ता हूँ फेसबुक पे, कम क्लियर आ रहा है ज़्यादा वीडियो बोलता हूँ वो नहीं क्या।
वो वीडियो बना वीडियो छोड़ता हूँ फेसबुक पे, कम क्लियर आ रहा है ज़्यादा वीडियो बोलता हूँ वो नहीं क्या।
सगळा